नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आता लाडक्या भावाने घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय. या महानिर्णयानुसार आता लाडक्या बहिणीला लाडका भाऊ भाऊबीजेच्या ओवाळणीला शंभर टक्के देणारे अँड्रॉइड मोबाईल. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात मोठी आनंदाची वार्ता की आता लाडक्या बहिणीला लाडका भाऊ भाऊबीजेच्या ओवाळणीला शंभर टक्के देणार आहे अँड्रॉइड मोबाईल. मग संपूर्ण हकीकत काय आहे? खरंच लाडक्या बहिणीला लाडका भाऊ भाऊबीजेच्या ओवाळणीला अँड्रॉइड मोबाईल देणार आहे काय? या महत्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणीला विनंती आहे की व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव, शेतकरी मित्र आणि लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि जर आपलं सबस्क्राईब राहिला असेल तर लाडक्या बहिणींनो अशाच पद्धतीचे नवनवीन व आपल्याला आनंद देणारे आणि सुखावणारे व्हिडिओ मी आणत राहील, त्यामुळे या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा असाच आनंदाचा व्हिडिओ आपल्या सर्वांना वारंवार मिळत राहील. तर बघा या ठिकाणी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खास करून लाडक्या बहिणींनो, की लाडका भाऊ आता आपल्यासाठी ऐतिहासिक महानिर्णय घेणार आहे, ज्या महानिर्णयानुसार लाडक्या बहिणीला लाडका भाऊ भाऊबीजेच्या ओवाळणीला अँड्रॉइड मोबाईल देणार आहे. मग लाडक्या बहिणीला खरंच लाडका भाऊ भाऊबीजेची ओवाळणी म्हणून अँड्रॉइड मोबाईल देणार आहे काय? का या ठिकाणी ही भूल ताप याबद्दल मित्रांनो घेऊयात अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला कॅबिनेट मीटिंग मध्ये खलबत चालू आहे आणि खास करून महायुतीचं सरकार या ठिकाणी मतांची गोळाबेरीज करत असताना फक्त विश्वास ठेवत आहे सध्या तर लाडक्या बहिणीवर. आणि या लाडक्या बहिणीला या ठिकाणी आपल्या पाल्यात खेचून आणण्यासाठी लाडका भाऊ भाऊबीजेच्या ओवाळणीला या वर्षी दिवाळीच्या भाऊबीजेला जर अँड्रॉइड मोबाईल देताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार सगळं काही व्यवस्थित घडलं तर भाऊबीजीची ओवाळणी म्हणून लाडका भाऊ लाडक्या बहिणीला शंभर टक्के अँड्रॉइड मोबाईल देऊ शकतो. म्हणजे बहिणींनो या ठिकाणी लक्षात घ्या की ज्या बहिणीच्या खात्यावर कमीत कमी लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपयाचा एक जरी हप्ता पडलेला असेल त्याच लाडक्या बहिणीला अँड्रॉइड मोबाईल मिळण्याची शक्यता आहे. म्हणून ज्यांनी आतापर्यंत केवायसी नसल केलं त्या लाडक्या बहिणीला हा देखील आपला लाडका भाऊ हात जोडून विनंती करतोय की आपला मोबाईल आपल्यापासून दूर जाऊ शकतो. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो तात्काळ केवायसी करून घ्या, ज्याच्यामुळे दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये तर मिळतील, त्याचबरोबर तुमचा हक्काचा भाऊ जो तुम्हाला भाऊबीजीला ओवाळणी म्हणून अँड्रॉइड मोबाईल देईल ती सुद्धा ओवाळणी तुमच्याच्यानं मिस होणार नाही. म्हणून सध्याच्या घडीची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता लाडका भाऊ लाडक्या बहिणीला भाऊबीजीची ओवाळणी म्हणून या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल देताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींनो आपल्यासाठी होता हा संपूर्ण व्हिडिओ आनंदाची वार्ता. देव करो तुमचा लाडका भाऊ तुम्हाला कमीच पडू नये आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी. तर या ठिकाणी लक्षात घ्या की हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि विनंती करतो की केवायसी करून घ्या तरच तुम्हाला समोरील योजनांचा लाभ मिळत राहील. मला वाटतंय लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा भावाचा व्हिडिओ बहिणींना आवडलाय तर कृपया या ठिकाणी एक लाईक करायला हरकत नाही आणि बहिणींनो कृपया व्हिडिओ जास्तीत जास्त माझ्या इतर बहिणीपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणींनो सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं की याच्यामुळे काय होते मित्रांनो आणि मैत्रिणींनो लाडक्या बहिणींनो असेच तुम्हाला आनंदाचे व्हिडिओ मिळत राहतील. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला, हा तुम्हाला कसा वाटला हा तर तुम्ही कळवणार. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, लाडक्या बहिणींनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर हजर होत राहील. मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या लाडक्या बहिणींचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.